नमस्कार वाल्यानो, बरेच दिवस सगळ्यांचा प्रश्न होतो की पळसासारखीच दिसणारी पळसवेल खरोखरच असता काय? तर होय, पळसवेल असता आणि ती पळसवेल आपणा गा आपणा गावली ती आज आपण बघूया. तर ही बघा, ही असा पळसवेल आणि त्याका सेम पळसासारखी तीन अशी पानं येतात, अशी बघू शकताय आपण. आणि पूर्ण ह्या सगळीकडे म्हणजे या पूर्ण झाडाबिडावर सगळीकडे अशी पळसवेल पसरलेली आहे. त्या साईडीक पण ही बघा अशी ही पूर्ण पळसवेल असा बघू शकताय आपण. आणि त्या पळसवेलेक सेम पळसासारखीच अशी पळस पापडी येता. ही पळस पापडी सुद्धा बरीच ठिकाणी खाली पडलेली असा, त्या ठिकाणी सुद्धा आपण बघू शकतो बऱ्याच ठिकाणी खाली पडलेली पळसवेल असा, पळस पापडी ज्याका म्हणतो. आणि सेम त्याच्यात पळसासारखीच बी येता. निसर्गाची अद्भुत कला असा, म्हणजे पळसाचं झाड पण येता आणि पळस वेल पण येता, त्याच्यात बी पण असता. बी तुमका मी दाखवतोय. ही बघा, ही अशी त्याच्यात पळस पापडीची बी येता आणि ह्या बेलीपासून आपण त्या वेलीची निर्मिती करू शकतो. जी पळसाच्या पाना फुलात आणि वेलीत जसे जे गुणधर्म औषधी असतात तसेच औषधी. ही ती वेल असा आणि ही वेल अशी वरपर्यंत गेली आहे सगळीकडे. आणि ही बघा त्याका अशी ही पाना इल्लेली असत. आणि हे जो आजूबाजूचा जो परिसर असा म्हणजे वरती जे पूर्ण झाडावर सुद्धा ती पूर्ण सगळीकडे वेल असा आणि वर सगळीकडे पळस पापडी लगाडलेली असा. ही बघा, ही जी दिसता आपणाक ती सगळी पळस पापडी असा आणि बरेच पशु पक्षी सुद्धा आपणाक त्या झाडावर दिसतात. ही सगळीकडे पळस वेल आपण बघू शकतो.